नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओत आपण शाळेतून घरी आल्यानंतर आपल्या मुलांशी आपण नेमक्या कोणत्या गोष्टी बोलाव्यात यावरचा व्हिडिओ आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. प्रत्येकाच्या घरातला हा प्रश्न, शाळेतून घरी आल्यावर मुलांशी तुम्ही या 10 गोष्टी नक्की बोला. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टी. पहिली गोष्ट, आजचा दिवस कसा गेला. मुलाशी गप्पा मारा म्हणजे तो मोकळा होईल. दुसरी गोष्ट, आज शाळेत काय शिकवलं रे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याचं वर्गात लक्ष असतं का, आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची. तिसरी गोष्ट, आज शाळेत काय काय गमती जमती केल्या, म्हणजे तुमचा मुलगा दंगा करण्यात सहभागी असतो का याची चुणूक तुम्हाला न सांगता त्याच्याच तोंडून कळेल. <laughs> चौथी गोष्ट, वर्गात कोण कोण भांडणं करतं रे, तू असतोस का त्याच्यात, तुझे मित्र कसे आहेत, तू पण भांडणं करतोस का, असं हसत खेळत त्याला विचारा. पाचवी गोष्ट, तुला कुणाजवळ बसायला आवडतं रे, यावरून त्याचे मित्र कशा लेवलचे आहेत, त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत, यावरून तुम्हाला तुमच्या मुलाची आवड निवड कळेल आणि त्याचे मित्रसुद्धा तुम्हाला नक्कीच कळतील. सहावी गोष्ट, वर्गात सगळ्यात जास्त दंगा कोण करतं, यातून तुमचाही मुलगा दंगेखोर आहे का कळेल. सातवी गोष्ट, कोणते शिक्षक कसे शिकवतात आणि हो, त्यामुळं त्या मुलाचं शिकवताना लक्ष असतं का, हे सुद्धा तुम्हाला या प्रश्नाच्या उत्तरातून मुलांकडूनच ऐकायला मिळेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या शिक्षकांनी शिकवलेलं तुला समजतं का, कसे शिकवतात ते, तुझं लक्ष असतं का, या गोष्टी मुलाशी बोललात तर त्याच्या अभ्यासातली प्रगती वाढेल. नववी गोष्ट म्हणजे तुझ्या मते वर्गात मुलं काय रे चुकीचं वागतात, यामुळं मूल आपली चूक काय आहे हे लक्षात घ्यायला शिकेल आणि तसं वागणार नाही. दहावी गोष्ट, आणि हो, सगळा डबा संपवलास का रे बाळा? तुम्ही पहाटेपासून उठून डबा करून देत असता, पण मुलं असा डबा, स्वयंपाक केलेला तो जो डबा आहे तो बऱ्याचदा मुलं टाकून देतात, आम्ही नेहमी पाहतो. त्यामुळं सगळा डबा संपवलास का यावरून तुमच्या लक्षात येईल की तो आपला मुलगा शाळेत व्यवस्थित जेवतो का की नेमकं काय करतो डब्याचं. महिला, मुलं, पालक, सणवार, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त अशा आपल्या या चॅनलवर व्हिडिओ असतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतर मातोश्रींपर्यंत नक्कीच शेअर करा. कसं आहे, या धकाधकीच्या जीवनात आपण आपल्या मुलांसाठी खूप काही करतो, पण त्याचा फीडबॅक घ्यायला विसरतो आणि त्यामुळं आपण करत असलेल्या गोष्टींचा हवा तसा परिणाम आपल्याला मुलांकडून दिसत नाही. यासाठी अशा छोट्या छोट्या टिप्स मी आपल्या नेहमीच्या छोट्या छोट्या व्हिडिओमधून आपल्याशी शेअर करत असते की ज्याचा तुम्हाला तुमची मुलं सांभाळताना, वाढवताना नक्कीच उपयोग होईल. मी एक शिक्षिका आहे, आई आहे, समुपदेशक आहे, सूत्रसंचालिका आहे आणि आकाशवाणीची निवेदिका आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.